पालघर जिल्ह्यामध्ये मागील नोव्हेंबर आणि डिसेंबर नोव्हेंबर नोव्हेंबर अखेरीस आणि डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान केलं आहे. जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे बत्तीस हेक्टर शेतीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येक तालुक्यामधून पंचनामे करून कृषी विभागाने अंदाजे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं रुपयामध्ये म्हटलं तर जवळपास दोन ते अडीच लाख रुपये प्रत्येकी नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तसा अहवाल, तसे पंचनामे हे कृषी विभागानं राज्य सरकारकडे त्या ठिकाणी कळवलेले आहेत. आज अधिवेशनाचा जवळपास सहावा सातवा दिवस आहे आणि अजूनसुद्धा सरकारने त्या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा केलेली नाही, त्याची चर्चा देखील सभागृहामध्ये झालेली नाही. आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या हिताची चर्चा होणे अपेक्षित आहे, परंतु ज्या अवकाळीने संपूर्ण maharashtra हादरला त्या अवकाळीचा उल्लेख या ठिकाणी शासनाने अजूनपर्यंत केलेला नाही. त्याबद्दलची कुठली घोषणा, आश्वासन या ठिकाणी सरकारने अजून तरी दिलेलं नाही. यावर्षी आपल्याला माहिती आहे की पाऊस कमी पडल्यानेच शेती धोक्यात आलेली आहे आणि जी काही थोडीफार शेती आपल्या हाताशी आली होती त्याचंही नुकसान अवकाळी पावसाने त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात केलं. या अशा दुहेरी संकटामध्ये शेतकरी राजा सापडलेला असताना त्या ठिकाणी सरकारने भरघोस सरसकट मदत करणं अपेक्षित आहे. तशी मागणी आम्ही विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी सकट आपल्याही राज्यामध्ये त्या ठिकाणी बावीसशे रुपये भाताच्या या भावाबरोबरच प्रति क्विंटल एक हजार रुपये बोनस द्यावा, जेणेकरून आपल्याला छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांची बरोबरी करता येईल, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतोय. शासनाने गांभीर्याने या म या बाबतीमध्ये पावलं उचलली पाहिजेत. जसं कांद्याचं, सोयाबीनचं नुकसान झालं आहे, द्राक्षाचं नुकसान झालं आहे, त्याबरोबरच भाताचं सुद्धा नुकसान प्रचंड प्रमाणात झालं आहे. या सर्व पिकांना त्या ठिकाणी सरसकट मदत शासनाने जाहीर करावी अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे वेळोवेळी मांडलेली आहे. आपल्या माध्यमातून ती सरकार गंभीर दखल घेईल अशी आशा व्यक्त करतो. पंचनाम्यासाठी सुद्धा एक आठ दिवस वेळ त्या ठिकाणी झाला, परंतु शासनाने सांगितल्यानंतर त्यांनी केले, उशिरा केले. दुबार पेरणी संदर्भामध्ये सुद्धा उशीर झालेला आहे. यावर्षी सगळ्याच गोष्टी सरकारच्या उशिरा झाल्यात. भात खरेदीचा हंगाम हा आपण दिवाळीच्या आधी सुरू करतो. यावर्षी चार पाच डिसेंबर नंतर त्या ठिकाणी बा यावर्षी भात खरेदी सुरू झालेली आहे. त्यामुळे सर्वच शेतीच्या ज्या गोष्टी आहेत, मग ती भात खरेदी असेल, दुबार पेरणी असेल, या सर्व गोष्टी जवळपास आठ ते पंधरा दिवस उशिरा त्या ठिकाणी होत आहेत. आदिवासी उपयोजनेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर हे सरकार जे काही आता बजेट या ठिकाणी मांडतंय, यावर्षी जवळपास आता पन्नास हजार कोटीच्या मागण्या केल्या. मागच्या या अधिवेशनामध्ये पासष्ट हजार कोटीच्या, एकशे एक लाख सोळा हजार कोटीच्या मागण्या मागच्या तीन अधिवेशनामध्ये झालेल्या आहेत. आणि बजेट नसताना त्या ठिकाणी कर्ज घेऊन ह्या मागण्या पूर्ण करण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करतंय. त्यामुळे अर्थसंकल्प फक्त छापला जातोय, तो किती प्रत्यक्षामध्ये अंमलामध्ये येईल हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. त्यामुळे शासनाकडे पैसेच नाही आहेत, तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे ज्या उपाययोजना आहेत ट्रायबल स्लब टी एस पीच्या ज्याला म्हणतो आपण आदिवासी उपाययोजनेच्या, त्या त्या ठिकाणी ते सुरू करत नाहीत. आतापासून या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा त्या ठिकाणी संप सुरू आहे आणि तिथे कोणीही फिरकलेले नाही आणि त्यामुळं पोषण आहाराची योजना आहे ती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून शासन त्या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांना देतं. आज पंधरा दिवस झाले ते संपावर आहेत, कसं कुपोषण थांबेल? जे आहे ते वाढणार आहे. सर्वात कमी नुकसान भरपाईचा जिल्हा म्हणून पालघरकडे बघितलं जातं. आमचा आकडा फार कमी आहे. एक दहा बारा कोटी रुपयाची जरी तरतूद झाली तरी पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मिळेल, पण त्याची सुद्धा व्यवस्था सरकारने केलेली नाही. अजून राज्याचा आकडा तर फार मोठा आहे.
ये देखो, कितना सॉफ्ट है और साइंटिफिकली डिजाइंड भी है डीप स्लीप के लिए.
लेकिन इसका प्राइस तो देखो, लगता है हमारे बजट में तो कोई लोकल वाला ही मिलेगा.
स्ट्रेस फ्री का नाम सुना है? जी हाँ, stress free mattress. Affordable price और टॉप क्वालिटी में बनाया गया एक ऐसा मैट्रेस जो आपकी हर जरूरतों को पूरा करेगा. इसकी सुपर सॉफ्ट फोम्स और मर्क्यूरी क्वालिटी आपके स्पाइन और जॉइंट्स को नेचुरल शेप में रखते हैं, साथ ही आपके बैक और शोल्डर्स को भी सपोर्ट करते हैं. दिन भर की थकान के बाद ये मैट्रेस आपको देती है एक चैन की नींद का एहसास और हर रोज आपको नए चैलेंजेस से लड़ने के लिए तैयार करती हैं. साइंटिफिकली बैक्ड, प्रीमियम क्वालिटी और सबसे इंपॉर्टेंट, किफायती दाम में एक reliable mattress, stress free. Stress free mattress, rest your body and soul. Available in all leading stores near you. For business inquiries, please contact.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे एन ए टी पी व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट, रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध.
Umred Nagpur highway touch layout. फक्त एकवीस हजार रुपये देऊन प्लॉट बुक करा व बारा महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर पाच निश्चित उपहार, colour L E D T V, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक डी पी, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. शंभर प्रतिशत सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.